मोबाईलाक काय झाला काय कळत नाही.
बाबल्या, अरे काय ढवळतं काय फोन मध्ये कधीपासना?
अरे ढवळीत नाही हो, मोबाईल चालत नाही रे.
तुका सांगितलं कधीपासना तो iPhone इलो, तो iPhone घे, ह्यो आता डबो फोन फेकून टाक, तर तू ऐकत नाही.
होय रे होय, ताच करू बाया, कारण आता माझ्या एका मित्रांना नवीन देवगडात दुकान खोलले ना.
अरे मग आता वाट कसली बघत?
तुमचीच जाऊया आपण.
चल मग.
चल, आता ह्यो किती दिवस वापरतलं. तर मंडळींनो, काबुली चणे खाईत खाईत पुणग्या विनू मी आणि ह्यो माझो भंगलेलो फोन अशा चौघांनी आम्ही नवीन फोन घेण्यासाठी अखेर देवगड गाठला आणि देवगडातील मित्राच्या SB mobile शॉपमध्ये एंट्री मारला. एंट्री मारल्या मारल्या मित्रांनो आमका मोबाईल बरोबर काय काय गिफ्ट मिळणार ह्या दाखवूक सुरुवात केल्या. तर मित्रांनो, 15,000च्या पुढचो फोन घेतल्यावर हे सर्व 11 गिफ्ट आणि 8,000च्या पुढचो फोन घेतल्यावर ह्यातलेच 5 गिफ्ट किंवा पैठणी. ही ऑफर ऐकल्या ऐकल्या पुणग्यान आपलो जुनो फोन एक्सचेंज करूक काढल्यान. पुणग्याच्या फोनची हालत बघून दुकानदारान तुझो फोन तुकाच ठेव म्हणून सांगितल्यान. ह्या ऐकल्यावर पुणग्याच्या तोंडार खापार पडला. अखेर माझ्या फोनवरची मिळालेली गिफ्टा मी तुका देतय म्हणून सांगान पुणग्या खुश केलंय आणि माझ्या नवीन iPhoneचा ओपनिंग केलंय. शेवटी एवढे पैसे टाकल्यावर पण माझ्या वाट्याक मात्र खाल्लेला अर्धा सफरचंद इला, पण मात्र यात पुणग्याचा भारी साधला आणि माका मिळालेली सगळी गिफ्टा पुंजावून पुणग्या हसत हसत घराक चालला. तर मंडळींनो, तुमका पण तुमच्या बायको किंवा बहिणीक अशीच गिफ्ट देऊन खुश करूचा असात तर यंदाच्या दिवाळीत देवगड किंवा कणकवलीच्या तुमच्या जवळच्या SB mobile शॉपला भेट द्या आणि ही दिवाळी आनंदान साजरी करा.